हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर इथे मी गावरान भेंडी घेतली आहे पावशेर. तर ती स्वच्छ धुवून कापून घेतली आहे आणि इथे मी कढई गरम करून घेतली आहे. एक चमचाभर त्याच्यात शेंगदाण्याचं तेल घातलं आहे. आता हे तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तेल कोमट गरम असतानाच त्यात हिरवी मिरचीचे काप घालायचे. जवळजवळ 2-3 मिरची आहे. तुम्हाला जर अजून भेंडी झणझणीत हवी असेल तर तुम्ही एक मोठा चमचा मिरची, हिरवी मिरची आणि मीठ घातलेला ठेचा घालायचा आहे. त्यानंतर त्यात भेंडीचे काप घालायचे आणि एक 3 ते 4 मिनटं तेलावर भेंडी परतून घ्यायची. असं केल्याने भेंडी चिकट होत नाही आणि चवीलाही छान लागते. खरपूस अशी भेंडी भाजली जाते. भेंडी छान मऊसूत झाली की त्याच्यामध्ये आपल्याला जो जाडसर शेंगदाण्याचा कूट असतो तो घालायचा आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता भेंडी अजिबात चिकट झाली नाही. आपली इथं भेंडी तयार आहे उपवासाची. त्यानंतर जे काही राजगिऱ्याचं पीठ असतं तर त्याची मी भाकरी बनवते आहे. तर ही भाकरी बनवत असताना तवा गरम करायला ठेवला आहे. तवा चांगला गरम करून घेतला की आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे. तोपर्यंत इकडे भाकरी थापून घ्यायची आणि मस्त अशी गरम लोखंडी तव्यावर भाकरी भाजायची आहे. छान खरपूस होईपर्यंत ही भाकरी भाजायची, खूप चविष्ट लागते. भाकरीला पाणी लावून घ्यायचं आणि थोडा वेळ सुकू द्यायची, त्यानंतरच पलटी करायची. बघू शकता राजगिऱ्याची आणि साबू तांदळाची भाकरी तयार आहे. त्यासोबतच भेंडीची भाजी.